कोणत्याही क्षेत्रातील उच्च पदस्थ व्यक्ती ही त्याच्या मातृभाषेतून वरती आलेली आहे. विचार करा, आपण कुठे जात आहोत. जवळजवळ 20 वर्षापूर्वी शहरांपुरते मर्यादित असलेल्या इंग्रजी शाळा पाहता पाहता छोट्या छोट्या गावातही सुरू झाल्या. इंग्रजी शाळेचे फॅड आता खेड्यापाड्यातही पसरू लागले. त्यांचा सर्वात जास्त फटका हा सरकारी मराठी शाळांना बसला आहे. पालकांची इच्छा नसेल तरीही त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून त्यांच्या मुलांना मोफत दप्तर, वह्या, पुस्तके, बस सेवा देऊन पालकांना आकर्षित केले जाते. या उलट सरकारी शाळेत शासन सर्व सुविधा अगदी मोफत देत असले तरीही ग्रामीण भागातील पालकांचे इंग्रजी शाळेचे आकर्षण काही कमी होत नाही. पण प्रश्न असा आहे की खरंच इंग्रजी शाळा मुलांच्या विकासात प्रभावी ठरतात का? काय सांगतो शास्त्रज्ञ आणि तज्ज्ञांचा सर्वे? तज्ज्ञांच्या सर्वेनुसार वय 2 ते 14 वर्ष हे असे वय असते ज्यामध्ये लहान मुलांची बुद्धी अतिशय जिज्ञासू असते. कारण या वयात जेवढं ज्ञान त्यांना भावनिकदृष्ट्या आत्मसात होईल तेवढी त्यांची बुद्धी तल्लख होत जाते. तज्ज्ञांच्या मते जेवढे लहान वयात त्यांना समजेल तेवढे ते त्यांच्यासाठी फायदेशीर ठरते. यासाठी उत्तम शिक्षण म्हणजे मातृभाषेत जे शिक्षण दिले जाते ते त्यांच्यासाठी फायदेशीर होते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे बऱ्याच पालकांची अशी तक्रार असते की मुलांना इंग्रजी तर येते पण त्यांना मराठी, हिंदी नीट वाचता देखील येत नाही. म्हणजे इंग्रजी शाळेत मुलांना त्यांचा अर्थ न समजता सरळ सरळ पाठांतर करून घेतले जाते, पण त्याचा मराठी अर्थ पण विचारला तर तो सांगता येत नाही. याउलट मराठी माध्यमातील विद्यार्थी त्या वस्तूचा मराठीतील अर्थ सहज सांगून देईल. इंग्रजी माध्यम म्हणजे दुरून डोंगर साजरे, परंतु हे आकर्षण जास्त काळ टिकत नाही. विविध कारणामुळे 1-2 वर्षात ही मुले पुन्हा सरकारी शाळेत प्रवेश घेतात. काही पालकांना या शाळेचा खर्च झेपत नाही. त्यांचा गणवेश, वह्या व इतर खर्च आणि त्याचबरोबर न झेपणारा अभ्यास या सर्व बाबींना कंटाळून पालक आपल्या मुलांना जवळच्या मराठी शाळेत घालतात. इंग्रजी शाळेतील अभ्यास मुलांना अवघड जातो. घरात बोलली जाणारी भाषा मराठी आणि शाळेत बोलली जाणारी भाषा दुसरीच, त्यामुळे मुले गोंधळून जातात. त्यांच्याच पालकांना इंग्रजी येत असेल तर ठीक, नाही तर त्या मुलांचं भविष्य आपण पणाला लावतोय हे समजून जा. इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था मुलांची होऊन जाते. मुलांची क्षमता ओळखा. 2 वर्षे इंग्रजी शाळेत शिकलेली मुले जेव्हा मराठी शाळेत जातात तेव्हा ते गोंधळून जातात. सेमी इंग्लिश हा त्यांच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. पालकांनी आपल्या मुलांची क्षमता लक्षात घेत त्यांना शाळेत प्रवेश घेऊन द्यायला हवा. काही मुले खूप हुशार असतात, काही सांगितले तरी त्याचा लगेच स्वीकार करतात आणि प्रगती करतात. ज्या प्रकारे हाताची पाची बोटे समान नसतात, अगदी त्याचप्रमाणे प्रत्येक मूलही वेगळे असते. शेजारचा मुलगा ज्या शाळेत जातोय त्याच शाळेत आपलाही मुलगा जायला हवा असा विचार म्हणजे साफ चुकीचे आहे.
जे पालक आपल्या पाल्याच्या भविष्याची काळजी करतात ते विचारपूर्वक पाऊल उचलतात. फाडफाड इंग्लिश बोलता आली म्हणजे आयुष्यात यश मिळते हा गैरसमज आहे. प्रत्येक घरात हा गैरसमज सध्या होताना दिसत आहे. मुलं "रेन रेन कम अगेन" म्हणाला की आई वडिलांची छाती अभिमानाने फुलते. पण लेकरू इंग्रजी गाणं बोलतंय, पण त्याचा अर्थ त्याला समजतो का, हे इथे महत्वाचे आहे. इंग्रजी शाळेत मुलांना हावभावाने पोएम शिकवले जाते. या उलट मराठी माध्यमात मुलांना हावभाव सांगायची गरज नसते, कारण की ती त्यांची मातृभाषा असते. त्यातील प्रश्नांची उत्तरे त्यांना सहज उपलब्ध होतात. आमचं म्हणणं हे नाही की त्यांना इंग्रजी शिकू नका, पण मातृभाषाने खूप आवश्यक आहे. इंग्रजी भाषेला केवळ एक माध्यमच समजावे, ज्ञान नाही. भाषा महत्वाची की भाव? एखाद्या विषयाची मूळ संकल्पना कळाली तर त्याचा अभ्यास करून कोणत्याही भाषेत व्यक्त होता येते. पण मूळ संकल्पनाच कळाली नाही तर पोपटपंची करून इतर भाषेत व्यक्त करता येत नाही. मातृभाषेतून शिकण्याचे, वाचनाची आवड निर्माण होऊन उत्तम ज्ञान, संशोधन वृत्ती व उच्च अभिरुची संपन्न व्यक्तिमत्व तयार होते. आकलन शक्ती भरपूर चालना मिळते, तसेच स्वयंअध्ययन करण्यास मदत मिळते. सभोवती मराठीचे वातावरण असल्याने पाठांतर करण्याची गरज भासत नाही. तसेच मराठीत जे बोलले तसेच लिहिले जाते. पण इंग्रजी बोलणे आणि लिहिणे खूप वेगळे असते. मुलं गोंधळतात, त्यांना पाठांतराशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे इंग्रजी माध्यमाची मुले पाठांतरावर भर देतात. जर पाठ नाही झाले तर ते नैराश्यात जातात. भाषेचे वैशिष्ट्य. मान्य आहे की इंग्रजी काळाची गरज आहे, पण याचा अर्थ असा नाही की तिलाच आपली भाषा बनवणे. इंग्रजी देखील कोणाची तरी मातृभाषा आहे. त्यांनी त्याची भाषा जगभर पसरवली, त्यांनी तिला मोठी केली. पण आपण आपल्या भाषेसाठी काय केले? तिला कितपर्यंत घेऊन गेलो? म्हणून मित्रांनो, इंग्रजीला केवळ माध्यमच समजा, तिला सर्वस्व नाही. आजपर्यंतचा इतिहास बघा, कोणत्याही क्षेत्रातील उच्च पदस्थ व्यक्ती ही त्याच्या मातृभाषेतून वरती आलेली आहे. ते त्यांच्या मातृभाषेतूनच शिकलेले आहेत. नरेंद्र मोदी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वास नांगरे पाटील तसेच अनेक IAS, IPS अधिकारी हे सर्व अतिशय चांगले उदाहरण आहेत. आज शासन शिक्षणावर खूप काही खर्च करत आहे. ZP शाळेत जाऊन बघा, मुलांना मोफत गणवेश, वह्या, पुस्तके व इतर सुविधा दिल्या जातात. त्यांचे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. काय पाहिजे अजून मित्रांनो? इंग्रजी माध्यमातील मुले आपले मूळ संस्कृती विसरत आहेत आणि त्यांचं मुख्य कारण आपण म्हणजे त्यांचे आईवडील आहोत. अजून ही वेळ गेलेली नाही. आपल्या मातृभाषेला वाचवा मित्रांनो, तिचा विकास करा. चायना, स्पेन, रशियासारखे देश त्यांच्या मातृभाषेला पुढे घेऊन जात आहेत. विचार करा, आपण कुठे जात आहोत.